Mankhurd Shivajinagar मतदारसंघ समाजवादी पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. अबू आझमी इथून चौथ्यांदा निवडून येण्यासाठी जोरदार प्रयत्न करतायत, पण यावेळी लढाई सोपी नाही. त्यांच्यासमोर आव्हान आहे राष्ट्रवादी sharad pawar गटाच्या nawab malik यांचं. मतदारसंघातील लोकसंख्या 3 लाखांच्या आसपास आहे. त्यात 55% मुस्लिम, 20% मराठी, 10% उत्तर भारतीय, 15% दलित असं प्रमाण आहे. 55% मुस्लिम मतांपैकी जास्तीत जास्त मतं आपल्या बाजूनं खेचण्याचा मलिक आणि आझमी यांचा प्रयत्न राहील. पण महत्त्वाची बाब अशी की या मतदारसंघात 12 मुस्लिम उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यापैकी काही उमेदवारांचा त्यांच्या त्यांच्या भागात चांगला दबदबा देखील आहे. त्यामुळे मुस्लिम मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन झालं तर त्याचा फायदा शिंदे सेनेचे उमेदवार सुरेश पाटील यांना होऊ शकतो. उद्धव ठाकरे गटाचे राजेंद्र वाघमारे यांनी अपक्ष म्हणून अर्ज मागे घेतल्यानं आझमी यांना दिलासा मिळालाय. शिवसेनेची अशी 40,000 मतं या मतदारसंघात आहेत. आता फुटीनंतर त्यात विभागणी होऊन उद्धव सेनेची मतं आझमी यांना मिळतील अशी अपेक्षा आहे. उर्वरित मतं सुरेश पाटील यांच्या पारड्यात जातील. काँग्रेसचे माजी मंत्री जावेद खान यांचे पुत्र वसीम खान अपक्ष लढतायत, तर वंचितकडून मोहम्मद सिराज, MIM कडून आतिक खान आणि इतर मुस्लिम उमेदवारांनी 10 ते 15 हजार मतं घेतली तरी आझमी आणि मलिक यांच्यात लढत चुरशीची होईल. त्यामुळे दोघांच्या लढाईत इथं संधी दिसत असल्यानं शिंदेसेना आणि भाजपनंही जोर लावलाय. त्यामुळे या मतदारसंघात यंदा काटेकी टक्कर पाहायला मिळणार यात शंका नाही. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.